ओम साईराम. भक्तजनो, चला आता आपण साईबाबांच्या आशीर्वादाने साई सच्चरित्राचा अध्याय सहावा भाग तिसरा चालू करूया. तर पुढील वर्षी भीष्म नव्हते म्हणून कीर्तनासाठी बाळाबुवा सातारकरांना आणायचे होते, परंतु त्यांना कवठे म्हणजे सांगली जिल्ह्यातील एक गाव येथे रामनवमीच्या उत्सवाचे वर्षासन म्हणजे वार्षिक नेमू नेमणूक असल्याने तेथे जाणे होते. म्हणून काका महाजनी बाळाबुवा नावाच्या दुसऱ्या एका भक्तिभाव असलेल्या व्यक्तीला, ज्यांची अर्वाचीन तुका म्हणून प्रसिद्धी होती, त्यांना घेऊन आले आणि त्यांच्या हातून उत्सव साजरा करीला. हेही मिळाले नसते तर काका महाजनीच कीर्तनाला उभे राहिले असते. दासगणूंचे रामनवमीचे आख्यान त्यांना पाठ होतेच. तिसऱ्या वर्षी म्हणजे एकोणीसशे तेरा साली बाळाबुवा सातारकरांचे शिर्डीला वेळेवर येणे झाले. कसे ते काळजीपूर्वक ऐका. साईबाबांची कीर्ती ऐकून बाळाबुवा सातारकरांच्या मनात त्यांच्या दर्शनाची इच्छा उत्पन्न झाली, परंतु वाटेत सोबत पाहिजे आणि ती कशी लाभेल याची त्यांना चिंता होती. बाळाबुवा स्वतः हरदास होते. साताऱ्याजवळ त्यांचे राहण्याचे मूळ ठिकाण होते, परंतु त्यावेळी त्यांचा मुक्काम मुंबईला पळ परळ येथे होता. सातारा म्हणजे सध्याच्या सांगली जिल्ह्यात बिऱ्हाड सिद्ध कवठे नावाचे देवस्थान आहे. बाळाबुवांना तेथील रामनवमीचे कीर्तनाची वार्षिक नेमणूक होती. आषाढीची एकादशी व चैत्र महिन्यातील रामनवमी या दोन वार्षिक उत्सवांशी बाळाबुवांचा संबंध होता. बादशाही सनद म्हणजे शासनपत्र पाहता बडेबाबांच्या म्हणजे देवाच्या खर्चाकरिता एकशे चोवीस रुपयांची सरकारकडून मूळ व्यवस्था होती. असो, या दोन उत्सवांसाठी बाळाबुवांची बिदागी तीस रुपये होती. परंतु यावर्षी कवठे गावात महामारीची साथ आली आणि गावकऱ्यांवर कठीण परिस्थिती येऊन ठेपली. रामनवमी राहिली आणि तेथून बुवांना पत्र आले की आता पुढच्या वर्षी यावे, गावच रिकामा झाला आहे. सारांश, रामाची जे सेवा चुकली, बिदागी ही जागच्या जागीच राहिली आणि शिर्डीला जाण्याची संधी मिळाली. बाळाबुवांनी काकासाहेब दीक्षितांची भेट घेतली. दीक्षित बाबांचे परमभक्त आहेत. त्यांचे मन मन त्यांनी मनात आणले तर आपले शिर्डीला जाण्याचे मनोगत पूर्ण होईल आणि स्वार्थ व परमार्थ दोन्ही साधतील असा विचार करून ते दीक्षित दीक्षितांना म्हणाले, यंदा आमचे वर्षासन राहिले तेव्हा बाबांचे दर्शन घ्यावे आणि तेथेच कीर्तन करावे असे वाटते. त्यावर भाऊ म्हणाले, बिदागीबद्दल खात्री नाही, देणे न देणे बाबांच्या हाती असते, कीर्तनासाठी देखील त्यांचीच संमती लागेल. इतके संभाषण चालत असता काका महाजनी अवचित म्हण आले आणि शिर्डीचा प्रसाद व उदी वाटू लागले.
बुवांना हा शुभ शकूनच वाटला. काका महाजनी त्याच वेळी शिर्डीहून आले होते. क्षेमकुशल वृत्त कळवून मग ते आपल्या घरी परत गेले. असो. पुढे दीक्षित बाळाबुवांना मोठ्या प्रेमाने म्हणाले, मी बाबांची संमती विचारीन आणि ती दिल्यावर तुम्हाला नक्की कळवीन. पत्र येताच शिर्डीला यावे. वाट खर्चाला न भ्यावे, त्यासाठी आपण न झिजावे, मनात निशंक असावे. असो. पुढे दीक्षित शिर्डीला गेले. बाबांनी अनुमोदन दिले. मग बाळाबुवा शिर्डीत आले आणि त्यांना इच्छि इच्छिल्याप्रमाणे बाबांचे दर्शन घडले. साईबाबांना देखील रामनवमीचा उत्सव सोहळा आपल्यासमोर बाळाबुवांच्या हस्ते मोठ्या प्रेमाने व कौतुकाने करवून घेतला. बाळाबुवांनाही मनात संतोष वाटला की चिंतिलेले कार्य पार पडले. साईबाबा देखील प्रसन्नचित्त झाले आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण झाल्या. बाळाबुवांची बिदागी सुद्धा यथास्थित झाली. दीडशे रुपये घ्यायला आज्ञा झाली आणि बुवांचा अमर्याद आनंद झाला. पाच वर्षांची कवठ्याची प्राप्ती एकाच उत्सवात बाबांनी दिली. मग बाळाबुवा का बरे खुश होणार नाहीत? त्यांनी बाबांचे आभार मानले. असो. पुढे सन एकोणीसशे तेरा नंतर एक दिवशी दासगणू शिर्डीत आले असता काकासाहेब दीक्षितांनी बाबांना विनंती करून दरवर्षीचा उत्सव त्यांना कायमचा देवविला. तेव्हापासून आजपर्यंत हा जन्मोत्सव अनेक वाद्यांच्या एकत्रित आवाजात व नामस्मरणाच्या जयघोषात उजविला जात आहे आणि पोटभर अन्नसंतर्पणाने म्हणजे अन्न देऊन तृप्ती करण्याने महारा पोरांना, गावातील गरीब लोकांना आनंद होत असतो. समाधी मंदिराच्या महाद्वारावर मंगलवाद्यांची गजरात साई नामघोष मोठ्या हर्षभराने आकाशात भरगच्च घुमत असतो. असो. गोपाळ गुंडांना जशी यात्रेबद्दल किंवा उरुसाबद्दल स्फूर्ती झाली तशीच त्या जीर्ण मशिदीला गोंडस रूप आणावे अशीही त्यांना इच्छा झाली. मशिदीचाही जीर्णोद्धार खरोखर आपल्या हस्ते व्हावा असा भक्त गोपाळ गुंडांचा निश्चय झाला आणि त्यांनी त्यासाठी दगडीही तयार करविले. परंतु या जीर्णोद्धाराचा योग गुंडांच्या भावी नव्हता. बाबांनी ते दगड शिर्डीतील गणपती, शनी व शंकर यांच्या देवळांच्या जीर्णोद्धारासाठी लावले. मशिदीच्या या विशिष्ट कार्यासाठी काही काळानंतर मनासारखा योग जुळून आला. बाबांच्या मनात हे कार्य नानासाहेब चांदोरकरांनी करावे आणि त्यानंतर मागाहून फरसबंदी काकासाहेब दीक्षितांनी करावी असे होते. तसेच पुढे घडून आले. आधी आज्ञा मागता थकले, मग म्हाळसापतींना मध्यस्थी घातले तेव्हा बाबांनी अनुमोदन दिले.
असो, जेव्हा मशिदीत एका रात्रीत फरशी झाली तेथून मग दुसऱ्याच दिवशी बाबा गादीवर बसले. सन एकोणीसशे अकरा साली सभा मंडप झाला, पण त्यासाठी केवढा प्रचंड खटाटोप आणि महाव्याप. सगळ्यांचा थरकाप झाला. तेही कार्य अशाच रीतीने अशीच सर्व परिस्थिती असताना एकाच रात्रीत भक्तांनी मोठ्या कष्टाने पूर्ण केले. त्यांनी रात्री प्रयत्नपूर्वक खांब जमिनीत पुरावे आणि बाबांनी ते सकाळी उपटू लागावे. भक्तांनी मोका साधून पुन्हा दगड टाकून भरावे. अशा प्रकारे सगळ्यांनी थकून जावे. सर्वांनी कंबर बांधून कामाला लागावे. रात्रीचा दिवस करावा आणि अतिशय कष्ट सोसून मनाचा हव्यास पुरवावा. आधी येथे उघडे अंगण होते, तेथे एवढेसे पटांगण होते. काका दीक्षितांना वाटले सभामंडपासाठी ही योग्य जागा आहे. लागेल तितका पैसा खर्च करून लोखंडाचे खांब व कैच्या म्हणजे तिकट्या म्हणजे तीन तुळ्या एकत्र जुळवून केलेली त्रिकोणाकृती रचना आणून बाबा चावडीत गेलेले पाहून हे काम साधून घेतले. भक्तांनी रात्रीचा दिवस करून मोठ्या प्रयत्नाने खांब जमिनीत दाटावे आणि चावडीतून परत येण्याच्या अवकाश की बाबांनी ते उपटून टाकण्याचा प्रयत्न करावा. असो, एकदा बाबा अत्यंत रागावले. एका हाताने त्यांनी तात्याची मान धरली आणि दुसऱ्या हाताने एक खांब हलवून उपटू लागले. हलवून हलवून तो ढिला केला. तात्याच्या डोक्याचा फेटा काढला, काडी लावून पेटवून दिला आणि रागाने खड्ड्यात टाकला. त्यावेळचे त्यांचे ते डोळे जणू काय विस्तवाचे गोळेच दिसत होते. समोर कोण पाहू शकेल? सगळ्यांचे धैर्य खचून गेले. मग बाबांनी लगेच खिशात हात घातला, एक रुपया बाहेर काढला आणि तोही तेथेच टाकला. जणू काय तो सुमूर्तच केला. शिव्या शापांचा वर्षाव झाला. तात्या देखील मनात फार घाबरला की फार कठीण प्रसंग आला. हा प्रकार कसा झाला कोण जाणे. गावकरी आश्चर्यचकित झाले. हे काय दुश्चिन्ह? तात्या पाटलावरचे हे संकट कसे निवारले जाईल? पुढे भागोजी शिंद्याने धीर केला. हळूहळू पुढे सरकला. तोही आयताच सापडला आणि बाबांनी त्याला मनसोक्त चांगला बडविला. माधवरावही हाती लागले आणि तेही विटांचा प्रसाद पावले. जे जे मध्यस्थी करायला गेले त्यांना लगेच बाबांनी माराचा प्रसाद दिला. आता बाबांपुढे कोण जाईल? तात्यांची सुटका कशी करावी? लोक विचार करू लागले. तोच म्हणता म्हणता बाबांचा राग कमी कमी होऊन शांत झाला. तात्काळ बाबांनी दुकानदार बोलाविला. जरीचे काठ असलेला फेटा आणविला आणि स्वतः तात्याच्या डोक्याला बांधला. जणू काय त्याला शिरपावच म्हणजे राजा किंवा सरदार यांनी कृपावंत होऊन दिलेले पागोटे, वस्त्र इत्यादी बहुमानाचा पोशाख शिरपावच दिला.
लोक आश्चर्यचकित झाले की काय कारण या रागाला? तात्यावर हा हल्ला कशासाठी आणि बाबांनी ही आरडाओरड का केली? रागाला काय काय कारणाने ते चढले आणि पाहता पाहता एका मिनिटात प्रसन्न चित्त कसे झाले याचे यत्किंचितही कारण कोणाला निश्चितपणे कळले नाही. बाबा कधी शांत असत आणि प्रेमाने गोष्टी सांगत असत, तर कधी क्षण न लागता आणि निमित्त न लागता अचानक क्षुब्ध चित्त संतापलेले असत. असो, अशा या बाबांच्या गोष्टी एक सांगू जाता आणखी दुसरी आठवते. कोणती सांगावी आणि कोणती मागे ठेवावी हे कळत नाही आणि प्रपंच वृत्ती तर बरी नव्हे. मलाही आवड निवड करवत नाही. जशी ज्या कथेला सवड मिळेल तशी ती श्रोत्यांची हौस व ऐकण्याची इच्छा पुरवेल. म्हाताऱ्या लोकांकडून ऐकलेल्या पूर्वीच्या गोष्टी, साईबाबांना हिंदू की यवन, हे सर्व वर्णन पुढील अध्यायात बुद्धीप्रमाणे करीन. दक्षिणेच्या निमित्ताने पैसा घेऊन तो मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी कसा लावीत, धोती पोती खंड दुखंड करून शरीराचे कसे दमन करीत, दुसऱ्यांसाठी कसे कष्ट ठे वेठीत आणि भक्तांची संकटे घालवीत हे पुढच्या अध्यायात स्पष्ट होईल आणि श्रोत्यांना संतोष वाटेल. सर्वांचे कल्याण असो. अशा प्रकारे संत व सज्जन यांनी प्रेरणा केलेल्या भक्त हेमाडपंत यांनी रचलेला श्री साई समर्थ यांच्या सत्यचरित्राचा रामजन्म उत्सवादी कथनम नावाचा अध्याय समाप्त झाला. श्री सद्गुरू साईनाथांना अर्पण असो. सर्वत्र मंगल असो. ओम साईराम. अध्याय सा संपूर्ण झाला. ओम साईराम. भक्तजनो, या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. ओम साईराम.